शासन किंवा प्रशासनाकडून काढलेला आदेश बऱ्याचदा केवळ कागदावरच राहतो. असाच प्रकार Kolhapur महापालिकेनं काढलेल्या एका आदेशाबद्दल आहे. रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट जनावरांना पकडून ती पांजरपोळमध्ये जमा केली जातील असा फतवा गेल्या महिन्यात महापालिकेनं काढला होता, पण त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे शहरातील अनेक रस्त्यांवर मोकाट जनावरं बिनधास्तपणे फिरत असतात. आधीच Kolhapur आतील वाहतूक कोंडी वाढली आहे, त्यात ही मोकाट जनावरं भर घालतायत. त्यामुळे नियम कागदावर आणि मोकाट जनावरं रस्त्यावर अशी परिस्थिती आहे.
भटकी कुत्री, मोकाट फिरणारी जनावरं यांची समस्या Kolhapur आत गंभीर बनली आहे. बऱ्याचदा मोकाट गायी वर्दळीच्या रस्त्यावर अगदी मध्यभागी बसून असतात, त्यामुळं वाहतूक कोंडी वाढतीये. अशा परिस्थितीत गेल्याच महिन्यात Kolhapur महापालिकेनं एक आदेश काढला. शहरातील मोकाट आणि बेवारस जनावरं पकडून ती पांजरपोळमध्ये रवाना केली जातील आणि त्यानंतर त्या जनावर मालकांच्याकडून दंड वसूल केला जाईल असं महापालिकेनं जाहीर केलं. गेल्या महिन्याभरात केवळ 90 मोकाट जनावरं Kolhapur महापालिकेनं पांजरपोळमध्ये जमा केली. एकीकडं पांजरपोळमध्ये सुद्धा अशा बेवारस जनावरांची संख्या वाढत आहे, तर दुसरीकडं शहरात रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट जनावरांची संख्याही अजून कमी झालेली नाही. महापालिकेची यंत्रणा आपल्या सवडीनुसार जनावरं पकडण्याची मोहीम राबवते, पण अजूनही अनेक मोकाट जनावरं शहरातून फिरत आहेत. त्यातून छोटे मोठे अपघात झालेत. त्यामुळं एखादा आदेश काढला तरी त्याची अंमलबजावणी पूर्ण क्षमतेनं होत नाही हे दिसून येतंय.